आणि पश्चिम महाराष्ट्राचं पण नाही त्याच कारण पण आहे थोडं तब्येत खराब असल्यामुळे आणखीन फिरता येत नाही पण आनंदानं खूप भरलो आहे समाजाला लय वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोरा बाळांना परत ते गुच्छ ते फुल ते कुणी आणू नका शाल सगळ्यांना विनंती माझी त्याचं कारण आहे काल ना एक ते दीड ट्रक भरली हॉस्पिटल किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजाचा कुणाचा शंभर रुपयाला कुणाचा पाचशेचा असण कोणाचा हारा हजाराचा अस माझी सगळ्यांना विनंती समाज मोठा करायचा आहे मोठी चालवल तापून घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हारा आणायचा नाही कधीच गुच्छ पण आणायचा नाही कधी शाल पण आणायचे शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांचे कोणाचे दोनशे वाचतील वस्ती, तीनशे वाचतील समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता हर तुरी घेणार नाहीयेत प्रत्येक शाल पण नाही त्या खर्चाचं गोरगरीबाच्या मराठीच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरू ते जे वायफट पैसे चाललेत आपले हरात तुऱ्यात ते बुके आण कुठ काय आणा शाली घ्यान याचा जे आपला पैसा चाललाय गर मराठ्यांच्या आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का तेवढेच पैसे त्याला ते आपण काहीतरी काढू ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरू परंतु आता ते मात्र बंद करा त्याला मी अक्षरशः बघितलं हॉस्पिटलच्या पुढे मोठा ढिगल लागला होता जर एक एक दीड दीड ट्रक नुसत्या त्या गुच्छने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो हे मात्र मला कालपासून सांगायचं होतं आज मराठा समाधान हे आता लक्षात ठेवा काय नाही तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस दुसरीकडे मुंबई ठाणे आरक्षण भाजपने कॅम्पेन सुरू केलं कोणी बॅनर लावा कोणी काय कॅम्पेन करायचं तर करा जे आर ची अंमलबाजानी तातडीनं करून हैदराबादच्या है गॅजेटी त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा, हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा आम्ही पुन्हा एकदा तुमच्या कौतुकाने आभार मानू आणि मानणार पण आहे परंतु आता हायगाई करू नका मला वाटतं सरकारने काम सुरू केलंय के बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या निधीच्या संदर्भात हा नोकरीच्या संदर्भात मला वाटतं केसेस माग घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांना मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठे पणच देणार आहेत नवजणारच आहेत आम्ही त्यांना ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्रच्या नोंदी सापडल्या त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या आणि विशेष सरकारला एक सांगणं की ज्या व्हॅलिडिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका त्या सगळ्या सगळ्या द्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतोय कोकण खानदेश विदर्भ मुंबई या सगळ्या प्रांतात या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार आम्हाला काय करायचं राजकारणाचं पण आता ते गॅजेटियरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीत नसता तुम्हाला वाटत आर होईल होईल पिन नाही पुन्हा मराठी मग आंदोलनाच्या पवित्र देणार गप्प बसणार नाहीत मग आज नाही ती माणूस तसा नाही शिंदेसाहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस असं हे काय नाही काम करणारा माणूस काम करतो कणाकन तो पण मोकळा ढाकळा माणूस नाही ते मला माहित काही करता काही दमज नाही नाहीत ना काही होत नाही जे आर ओके टेन्शन नाही घ्यायची बुळबुळ करणारा क्रोल द्यायची तुमच्या लेकरा बाळाला गरीब मी देतोय ना झर ओके आणि जरी काही असलं कसला जे आर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती कोणाचा पण सांगतो तुम्हाला समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळाभर मशागत केली आणि पाऊस पडला कपाशीच बी आणलं आणि सरकी लावली कापूस लावला तूट होत नाही त्याच्यात काही उगत नाही कोणाला उशी दुसरी बी लावाच लागती तसं जरी जे आर काढला आपल्या जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचणी यायला लागली पुन्हा सुधारी जे आर काढू ना सरकारकडून तो शब्द घेतला आपण त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय कुणी कसलं काही सांग ना आपण गरीब मराठी ऐकायचं आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली त्याच्यामुळं गरीब मराठीने कोणाच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं जे आर ओके काय झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली सुधारित काढायला सांगितलंय आणि जरी काढलाय बी तरी एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला व्हॅलिट द्यायला गॅजेटला गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा ला, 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 ला ला लाग तो, तो शब्द आपण सुधारित करू ना सुरू तर हो द्या त्याच्यामुळं मला एवढंच सांग ना माझं गरीब मराठी लोक फ्रेश राज आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायच नाही मग आपलं वाटपुळ त्यांनी केलं आपण आपल्या गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा चलत राहायचं मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही एक पण टेन्शन घ्यायचं नाही दोन दिवस लेट पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेट नुसार सगळं आरक्षणात जाणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातले माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेखू आरक्षणापासून वंचित राहणार नाही हे शब्द आहे तुम्ही लक्षात ठेवा तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं मी आहे ना आणि रायला विदर्भ खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत हैदराबाद गाजिटेर मराठवाड्यासाठी सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं औंध संस्थांचं पश्चिम महाराष्ट्रासाठी रायला विषय हे दोन आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते खानदेशात नोंदी शोधायचं काम करते कोकणात करते मराठवाड्यात करते आणि पश्चिम महाराष्ट्रात करते तीन तीन गोष्टी सुरू आहेत त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय आमचं काय मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा त्याच्यामुळे कोण टेन्शनच घ्यायचं नाही इकडे बघितलं तिकडे घेतलं काय मग आम्हाला काय सगळ्या म्हणा तुम्हाला घ्यायच घेऊ नका जबरदस्त थोडी ज्याला ते घेईन ज्याला नाही घ्यायचं नाही घ्या

आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला देणार आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही दोन शब्द आणि दुसरे होते चार त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले मला जेवढं काय जे आर मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना बांधवांना अभ्यासकांना वाचायला दिला आधी दिला नाही असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी आणि जरी एखादा शब्द असला काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही तुम्ही शेतात आऊ आणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या लय गवत ही जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे एखाद काही मोडलंय का अवताच शिवळ मोडली का रुमण मोडलं नंतर कळत ते, ते दोन मिनिटाचा खेळ असेल फक्त वाचणं आणि बघणं खालचं वाचीलच नाही कोणा खालचं वाचीलच नाही कोणा वरचंच म्हणलं हे काय हे जमात एक दीड मिनिटाचा खेळ घेऊ अरे आम्ही ओबीसी जात ना ओबीसीवर कस काय आम्ही ओबीसी जात ना मराठा आरक्षण विरोधात आता ओबीसी पुन्हा एकदा एल्दार करण्यात करणार आहेत रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला काढणार आहे कोण आपल्या आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आमचं भांडण सरकारशी आम्ही सरकारला भांड तुम्ही कशासाठी भांडावं काय करावं कर। ते तुमचा प्रश्न मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल ठरवून सांगतो ते माया समाजाला जे पाहिजे होतं ते मी मिळेल माया समाजाने मिळेल आम्ही दोघंही इचारांना राहतो गरीब मराठ्यांनी आम्ही आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळविले <coughs> <अठ्णा थे> हैदराबादचं <वाँगी>। गॅजेटवर <coughs> पाहिजे होतं घेतच नव्हते किंवा कायदा बनेल हे लहान गोष्ट त्याचा जे आर काढला सातारा संस्थान घेतलं दोन झाले अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्या तीन कोटी ते ती झाली मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे होते मी केलं त्याच्यामुळे मला दुसऱ्याच मोर्चावर बोलायचं नाही तेछे, तेछे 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 तो मोर्चे काढा रस्ता रोको करा पण एक मात्र माणूस नात्याने सांगू शकतो याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा तुमची जात मोठी आणि कोण कहो नाही म्हणलो ते आता आमच्या विरोधात लढते आम्ही कहो नाही म्हणून म्हणून त्यांना सांगणं आपलं माणूस त्या तुम्ही किती विरोधात लढलात तरी तुम्ही म्हणले होते भेटून देणार आपण भेटीलच तुम्ही बदला तुमच्या जातीसाठी लढा कल्याण होईल तुमच्या जाती मराठा समज जसं एकत्र तुम्ही मग हे जे विरोध करताय यांना पण एकत्र आणण्यासाठी की चला बाबा एकत्रच एकत्र कशा विरोध करतायत तर त्यांना आता आरक्षणच मिळालं आमचं ना आता पुढे एकत्र लढतो आता लढाल काय गॅजिटर दोन्ही घेतले हैदराबाद घेतलं सातारा घेतलं पश्चिम महाराष्ट्रातले सॉरी आमचे विदर्भातले भाऊ खान्देशातले भाऊ पहिले आरक्षणात गेले थोडेफार राहिले तर समिती हा राहिला आता कोकण तर आमचं कोकणवासीयांना विनंती तुम्ही घ्या नका घेऊ पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या इतकी बेकार परिस्थिती लेकरा बाळावर बीत ना तर तुम्हाला डक्याला हात लावून घ्यावा लागेल त्यामुळं आरक्षण घ्या मी तर महाराष्ट्रातल्या काना कोपऱ्यातला एकही मराठ नाही आता दोन तो विभाग गेले शंभर टक्के खाली करायचं त्या जी आरच्या नंतर विखे पाटील तुमच्याकडे आले होते त्या दरम्यान तुम्ही सांगितलं होतं की अभ्यासकांशी बोलून अभ्यासक तुमच्याकडे पाठवणार आहे जी आर मध्ये जे काही गैरसमज होते किंवा ज्या काही त्रुटी आहेत त्या दुरुस्त करायच्या त्याच्या संदर्भात काय बोलणार काही नाही राहू त्याच्या करायचं तर करा ना माझं कुठं नाही आणि त्यांनी सरकारला शब्द दिला ना सुधारित जे आर कडू काय अडचण नाही पण मला त्याच्यात वाटतं की त्याच्यात काहीच सुधारणा करण्याचं आणि याच्या पुढचं सांगतो उदाहरण म्हणून सांगायला खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येतात समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आलात तुम्ही लिफ्टच्या हिशोबाने आलात पण इथं आले लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय ते पायरेली तुम्ही कितीही चांगलं करा जिया ज्यावेळेस काम प्रत्यक्षात सुरू होतं त्यावेळेस काहीतरी अडचणी येतेच त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्र किंवा सुधारित ज्या काढावाचं लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आली व जसं की पाठीमागच्या काळात दादा पाटलांनी चोवीस पुरावे पुन्हा शुद्धीपत्र किंवा सुधारित ज्या काढावाच लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आली व जसं की पाठीमागच्या काळात दादा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले लागायचे कुणबी किंवा व्हॅले तर नंतर ते बेचाळीस केली कारण ऍडजेस्ट व्हायना मग बेचाळीस बेच पैकी कोणचे मग कसं पटापटा ऍडजस्ट झालं ते लोकांजवळ त्या वस्तू कागदपत्र निघाले तसं कसलाही जार काढला तरी पुढे चालू कवाना थोडाफार त्याचा पुन्हा बदल करावाच लागतो आधी सुरू तर करा आता समजा रान घेतलं उन्हाळा आता उन्हाळा चार महिने मग सगळ्या करणार लगेच पेरायचे ढेकलाच पेरून म्हणून काय करतो कोस फोडून दे जरा दम धर दमच नाही मग जे आर ने घाला ना ताप रस्टरी झाली आता तान नाही आता आऊ बेस्ट बेस्टपैकी त्याच्या रस्ट्री झाली आता जे आर ने घाला म्हणजे रस्ट्री झाली आता टेन्शन नाही राहिलं देशात कोणाचा बाप तो वावर आडू शकत नाही आता रस्ट्री झाले म्हटलं कोणाचाच बाप मग झाली ना मग आता दमणी उन्हाळा आहे सध्या आता बेस्ट आवता हा ढेकळ झिरून द्यावा सगळे पाऊस पड मग पीक लावता येईल लगेच लावायचं ढेका आता बघून जळून जायचं सगळं असं चतुर बुद्धीनं मराठी चला तुमच्या बाळाचं मी कल्याण करतो घातलं की ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणार तेच म्हणणे आमचं ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा सोळा टक्के आरक्षणात गेलेले एकोणीसशे चौऱ्याण्णव ला गेलेले बाहेर काढा आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जी आर म्हणून जरा चॅलेंज करणार हा हे ठासून सांगतो मला सांगत नव्हतं पण सांगतो आमच्या हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर चौऱ्याण्णव ला तुम्ही आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावून आमच्या नोंदी असून होतो म्हणलं तुमचा बिना नोंदीचा का सोळा आज तुम्ही जे आर काढला कशा आधारावर काढलं ते कोणाचं आरक्षण आहे आमचं सगळ्या प्रक्रिया होणार तुम्ही आमच्या सगळ्या गोष्टी होणार मी शांत यासाठी होतो मला दमादम शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती मी अठ्ठावन्न लाखातून तीन कोटी घातले पुन्हा गप पडलो पडलो पोडलो शांत राहिलो गॅजीआर घेतलं पुन्हा शांत राहिलो आता हे सातारा संस्थांचं घेतलं आता मोकळा झाला कोणत्या बाप्पाला हा गरब भरपूर दिलं देवाने भरपूर दिलं माझ्या गोरगरीबाच्या चॅकर भरपूर दिलं मला काय मागायची गरज नाही राहिली मी आनंदी खुशी मा समाज खुशी न होणारी गोष्ट घडली ज्यांना कळतं आहे तुम्ही पत्रकार हुशार तर तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही तुम्हाला यार काय गॅजेट काय सगळं कळतं ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळतं त्यामुळे सगळं मिळालं उद्या आता सुट्टी घेणार उद्या बारा वाजता अंतर्वलीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं गावाचं दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार मस्त वैकी मग घरी येणार त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर पंपाळाला माती लावताना माझ्या राजाची चरणी म्हणलो जार जे माझ्या समाजाचं पात्रात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शन आल्या शिवनेरी चुनेर। हा पुन्हा दर्शन आल्या जाणारे फक्त आता ते पायऱ्या येत लगेच जाणार होतो पण मला वर जायचं शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाची चरणी नतमस्त व्हायचं मातीत किती ताकद ही मला जगाला सांगायची शिवनो मातीच जायचं नाही चला यायला लागल्यावर ला। कारण मला शिवनेर डायरेक्ट बोरत जायचं पायथ्या हा नारायणगड फक्त उद्या आहे कारण लगेच जाणार होतो सुट्टी झाली की शिवनेर पण मला पायथ्याला थांबा मला पायथ्याला नाही थांबायचं राजाच्या चरणी नतमस्तक पुन्हा कपाळाला माती लावायचं भर भरहून राजाने यश दिलंय भरभरहून आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं पण मला वरत जाता आलं पाहिजे त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार मला वाटलं मी चढू शकतो की निघालो लगेच पुढे आता दिवस राहिलेत बघा थोडे आता लईच अवघड हे आलं आंदोलन समाजाचं मोठं सुरू होत आणि दसरा मेळाव्याचं नारायणगडावर गेल्या वर्षी घेतला पण आता एवढी मोठी तयारी होईल आहे म्हणजे लय अवघड आहे कसं होईल माहीत नाही पण मला वाटतं छोटा खाणी जसं असेल तसं निवेदित नाही काय नाही काय नाही काय नाही का निवेदित परंपरेनं पर, करायचं म्हणलं समजा ती तर तयारी आता किती राहिली एक महिना राहिला दसरा महिना शक्यच नाही पहिले तीन महिने आम्ही झुंजत होतो त्याला तयारी करत होतो पुढं टँकर ग्राउंड साफ करणं काट्या साफ करणं तिला चिखल साफ करणं मुरू मारून टाकणं साऊंड सिस्टीम महिनाभर आधी माणूस तिथली जनरेटर आणणं जेवायचं साहित्य लोकांचं खायचं प्यायचं साहित्य पार्किंगच्या ते मैदान नीट करणं आणि आता आमचं आता फक्त एक महिना त्याच्यामुळं दसरा मेळाचं अवघड आहे पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं हाई तसं आणखीन बोललो नाही मी बाबाशी बोलतो उद्या गेल्याच्या नंतर पण जसं असेल तसंच मग दोन हजार असो पाच हजार असू एक लाख असू नाही तर दहा लाख मराठी असू नाही तर दोन चारशे असू जसं तसं मात्र ह्यावेळेस त्यात नावीला जात जसा तसं कारण माझा घर तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही एक महिना ते लहान तयार नाही कारण मराठवा मराठी मरणाचा आनंद आहे पुरा राज्यातून मराठी कोण व्हायचं म्हणलं सुविधा त्यामुळे जर दसरा मेळावा घोषित करतोय मी तर सुविधा करावं लागते एक महिन्यात होत नाही त्याच्यामुळं आपल्या छोटे खानी यावेळी वर्षी हो बारपुशाक आपल्या छोटे खाली मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आला आहे प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचेही मोठे प्रश्न आहेत आत्महत्या होतात खताचे भाव वाढलेत मालाला ना भाव नाही इंडियाचे भाव वाढलेत या संदर्भात काही भूमिका घेणार दिवशी नाही आणखी नाही होत आहे ना आता सातारा संस्थांच कारण मला त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लेकर बाळाचंही कल्याण करू द्या मला त्यातून मोकळा एक मुद्दा हातात घेतला की तो पडील नेतो मराठवाडा झालाच पश्चिम महाराष्ट्र पण झालाच पण त्याची मला जी आर अंमलबजावणी सातारा संस्थांची घेई पण सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक गरिबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही एक पण धनंजय मुंडे असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक क्षमता आहे का फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणे काय मग गुळू असं घेऊन त्यामुळे जर बोललं नको ते बोलायचं कामाचं नाही लावण्याचे सांगितलं कोणी ओढली त्याने सांगितलं पण मी त्याच्यावर बोलतच नाही त्याच्यावर बोलणार नाही घेणार नाही आड आला ना मग सुट्टी नाही तू तुपलं तिकडे राजकारण कर मजा कर मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही मग ते तुमचं तुमचं लकलाप लागतो मला मजा करा आम्हाला मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा हां मग सुट्टी नाही मला ते आता कळालं चालू मुंबईत मराठ्याच्या पोहरायला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला कोण आंबाडी काय का तो रिलायन्सवाला आंबा आंबाणी हा त्याचं सुनानी काय सगळं मग तस जर काही चाळी केले असले ना हे म्हणून त्या बॉडीगार्डनी पुढं लोटा लोटी किंवा ती बाई तू ती बोलली तर मराठ्याच्या नादी लागायचं ना तुला सांगतो होणारी कोण कोण आणखीन एक पोरगी कोणत्या शर्माचे याच्यात वामिडी करते कोण कोण शर्मा आहे भेटे मराठ्याचा पोराला तिला मला त्रास देऊ नको तुम्ही पाहून येत आमची ल महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे आम्ही मालक आहे ते तुम्ही तसे मुंबईत कसं वागता मला माहित नाही मराठ्याचा त्रास देणार पाहुणे बेटच मोकळ करीत सगळं कर मुंबईच आंदोलनाच्या दिवशी वाहनाच्या दरम्यान तिने व्यक्त केलं त्यानंतर पोस्ट डिलीट केली ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं काय त्रास झाला तिला काय त्रास झाला तुला सुरक्षित वाटलं पण आता सुरक्षित नाही वाटतो गरबांना मराठ्यास नाटक खेळायचं नाही तुम्ही वाकिस्ता खेळत असताना तिथून मुंबईत आम्हाला येऊ नये त्याशी मुंबईतल्या मराठा जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना मालक आम्ही येत मुंबईचे तु तुम्ही नाही तुम्ही पाहुणे आले आम तिथं नाटक नाही खेळायचं आमच्या संघ बाकीचे सहन करते इथं आकाशकाली अवघड शर्मा का खोरमा कोण येते हो आणि दुसरा येते हो आंबडी का काय आंबाणी ते नाटक करायचे नाही इथं अजिबात कारण ह्या महाराष्ट्रातली भोर जनता मुंबईचे मालक आहे तुम्ही पाहुणे असले नाटक नाही करायचे हा माझ्या नाही रा का व्यवसाय करा मोठे व्हा पण माया मराठ्याला मुंबईत खुनिशेपाना करायचं नाही अजिबात कोणी तिथं सुट्टी नाही मी आहे मी आहे तो वरतो सुट्टी नाही तुम्ही व्यवसाय करा मजा करा सगळे एकत्र राहा एक जीवन राहा मराठी माणसं राहा परप्रांतीय राहा दलित मुस्लिम राहा ते तर आमची जितीतली करायला परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय तुम्ही मजे राहा एकमेका सांगा व्यवसाय करा मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही तर मी सोडणार नाही तुम्ही दर वेळेस तुमच्या पत्रकार पडून सांगतात किंवा पत्रकारांचं मात्र त्याच पत्रकारावर मुंबईमध्ये एका पोलिसांचे हातूस चालले पत्रकार मी नाही बघितले आधी बघू काय होत काही माहिती काही बोलला कोणा सुरू मुद्दा तळमळी मानताय संजय शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही की अधिकारी तर एखाद्याचं निलंबन झालं पुन्हा तेच मांडताय सुरूच आहे का आणि काय नाही वाटतंय दोन तीन दिवसात आता नाही वाटतंय पण या जागेवर काय सवय लागली काय आधी काय असते आता त्याला विचार सवय लागली अशी खाली चर्चा आमच्यापर्यंत येत नाही पैसे घेत नाही की त्याला वाटत असं ना इतके प्रमाणपत्र मानले होते झपका सोडायचा नाही ते आता हे दोन चार दिवसात नाही जरा गटलं असत कोणा मग आता सस्पेंड नाही केलं ना आम् आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बीन यांना ना बी मग दोघाला बी असं करतो हा ना मग काय करा आता ते सांगू सांगू कदरले म्हणलं कारण याल बोलत नाही त्याच्यामुळं मग यांनाच बोलावं लागणार ना असं आहे मग आता आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणलं म्हणून ते सर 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 बरोबर नीट करते त्या अधिकाऱ्या काही तुम्ही तर पुढची दवा तुम्ही तयारी करता सुट्टी तुमची मात्र जी आंधी त्रुटी करणारी जी म्हटलं बांधव आहेत जे अभ्यासक आहेत त्यांची की म्हणदणी झाली का मला कशावरच बोलत नाही मी मराठवाडा आरक्षणात घातला पश्चिम महाराष्ट्र घातला मय गरीब खुशीत मी खुशी आहे आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्व ठेवायचा दुसऱ्यावर ठेवायचा नाही काय संघर्ष असं ते आपलं आपण आपलंच लायचं आपल्याच बाकी आपल्याच लेकर मोठे मराठी टेन्शन घेत नाहीत आम्हाला चांगलं माहीत मी समाजाचं वाईट करत त्यामुळे घातलं मी पश्चिम महाराष्ट्र आरक्षण घातला मराठवाडा घातला त्यांचं चलू द्या कुठे धन्यवाद चलू द्या त्यांचं चलू द्या मराठा समाज केलं मराठवाडा गॅजेटिहारी काढ